समाजात नैतिक अनैतिकेत असे काही अंतरच उरलेले नाही. अनैतिक संबंधांचे एका मागोमाग अशी प्रकरणे उघडकीस येत आहेत. ती पाहता समाज कुठल्या स्तराला गेला आहे याचे कोडे पडावे. दिल्लीतील द्वारका परिसरातून एक भयंकर प्रकरण उघडकीस आलं. येथे एक लग्न झालेल्या गृहिणीने आपल्या दिराच्या मदतीने आपल्या पतीची निर्घृणपणे हत्या केल्याचं उघडकीस आलं. पोलिसांनी वहिनी आणि दिराच्या दरम्यान झालेली Instagram Chats जप्त केली. या चॅट्सने नातेसंबंधातील कट उघडा झाला आहे. दक्षिण पूर्व द्वारका परिसरातील 35 वर्षांच्या Karan Dev याची हत्या त्याची पत्नी Sushmita देव आणि भाऊ राहुल देव यांनी केल्याचं उघडकीस आलं. 13 जुलै रोजी संशयास्पद स्थितीत करणचा मृतदेह सापडला होता. त्यानंतर पोलिसांचा संशय बळावला आणि अनेक अंगाने तपास सुरू करण्यात आला. खुनाचा हा प्रकार असल्याचे तपास करताना उघड झाले. आपला पती करंट लागून बेशुद्ध पडल्याने त्याला तातडीने रुग्णालयात नेलं आणि तिथे डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. Sushmita आणि राहुल आणि त्याच्या वडिलांनी पोस्टमार्टमचा विरोध केला, ज्यामुळे कुटुंबाला संशय आला आणि पोलीस चौकशीची मागणी झाली. करण याचा छोटा भाऊ कुणाल याला वहिनीच्या मोबाईलमध्ये असे चॅट सापडले जे वाचून त्याला धक्का बसला. या चॅट्समुळे सर्व बिंग फुटले. या चॅटिंगमध्ये राहुल आणि Sushmita करणच्या हत्येचा कट कसा रचत होते ते उघड झालं. चॅटिंगमध्ये राहुल Sushmita हिला करणला विष देण्याचा आणि इलेक्ट्रिक शॉक देण्याचा सल्ला देत होता. काय संभाषण झालं ते बघूयात. Sushmita, बघ औषध देऊन मारायला किती वेळ लागत आहे. 3 तास झालेत, ना उलटी होते ना पॉटी, काहीच नाही, मेला देखील नाही. राहुल, जर काही समजत नसेल तर करंट दे. Sushmita, कसं बांधू त्याला करंट देण्यासाठी? राहुल, टेपने बांध. Sushmita, श्वास खूप हळू चालू आहे. राहुल, जेवढे औषध आहे तेवढे सगळे देऊन टाक. Sushmita, तोंड नाही उघडत आहे, पाणी टाकू शकते पण औषध देऊ शकत नाही. तूच ये आता, मिळून काहीतरी प्रयत्न करूयात. पोलिसांनी हा इंस्टाग्राम चॅट समोर आल्यानंतर Sushmita आणि राहुल यांना अटक केली. त्यांची चौकशी चालू आहे, तसेच आणखीन पुरावे गोळा केले जात आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार करणच्या पत्नीने त्याला आधी झोपेच्या गोळ्या दिल्या होत्या, मात्र त्यानंतरही करणचा मृत्यू झाला नाही. मग पुढे तिने प्रियकर असलेल्या आपल्या धीरासोबत मिळून त्याला विजेचा शॉक दिला. अशा पद्धतीने त्याला ठार करण्यात आलं. पोलिसांनी पत्नी आणि तिच्या प्रियकराला, जो तिचा धीर आहे, त्याला ताब्यात घेण्यात आला आहे. एखाद्या चित्रपटाला शोभेल अशा पद्धतीने पतीला ठार करण्याचा कट रचण्यात आला. विशेष म्हणजे याची संपूर्ण स्क्रिप्ट इंस्टाग्राम चॅटवर रचली गेली. यामध्ये पत्नीने धीरासोबत मिळून पतीला संपवण्याचा कट रचला. हत्येपूर्वी समोर आलेले चॅट एखाद्या थ्रिलरपेक्षा कमी नाही. हत्येनंतर पत्नीने आपल्या सासरच्या मंडळींना बोलावून निरागसपणे सांगितले, करणचा मृत्यू झाला. मात्र करणचा धाकटा भाऊ कुणालला संशय आला. त्याने तिचे चॅट वाचले आणि पोलिसांना पुरावा दिले. हे चॅट करणच्या चुलत भावाच्या मोबाईलमध्ये सापडले होते.
रात्री उशिरा आरोपी पत्नी आपल्या दिराशी चॅट करत होती. दीर तिला काही गोष्टी सांगतो. मी घराच्या गल्लीत आहे, तू बोलवशील तेव्हा मी येतो. पतीला किती गोळ्या देऊ असं ती विचारते. त्यानंतर दीर सांगतो, सगळ्या गोळ्या एकदाच देऊन टाक. त्यानंतर ती सर्व गोळ्या देते, पण त्यानंतरही पतीला काहीच होत नाही. त्यावर ती घाबरून त्याला विचारते, आता काय करायचं? त्यावर तो शॉक देण्याचं तिला सांगतो. हे सर्व insta चॅटवर रचलं जात होतं. एकदा का तो बेशुद्ध झाला की त्यानंतर त्याला संपवण्याचा डाव होता. पण कहाणी इथेच थांबली नाही. गोळ्या दिल्यानंतरही करणच्या स्थितीत जास्त बदल न झाल्याने पत्नी चिंतेत येऊन लिहिते, खूप हळू श्वास घेतोय, चिमटा काढला तर थोडा हलला. मग समोरून धीराचा आणखी एक भयानक सल्ला येतो. तो लिहितो, तर मग शॉक फायनल करूया. वेळ पण निघून जातोय सगळा. शॉक म्हणजे विजेचा धक्का. इंस्टाग्राम चॅटवरून हे स्पष्ट होते की दोघांनी मिळून शॉक देणे हाच आता शेवटचा उपाय आहे असं ठरवलंय. पत्नी म्हणते, तू ये, सोबत मिळून कदाचित देऊ शकतो. धीर उत्तर देतो, ठीक आहे येतो. हा उठला तर अडचण होईल असं काही ती धीराला सांगते. त्यानंतर जे घडले ते वेदनादायक आहे. दोघांनी मिळून करणला विजेचा धक्का देऊन ठार केले.